ऐसा हा लौकिक कदा राखवेना पतितपावना देवराया. संसार करिता म्हणती हा दोष टाकिता आळस पोटपोसी. आचार करिता म्हणती हा पसारा न करिता नरा नंदिताती. संतसंगा करिता म्हणती हा उपदेश येरा अभाग्यास ज्ञान नाही. धन नाही त्यासी ठाकियेचा करंटा समर्थासी ताटा करिताती. बहु बोल जातो म्हणती हा वाचाळ न बोलता सकळ म्हणती गर्व. भेटीसी नवजात म्हणती हा निष्ठुर येत जात घर बुडविले. लग्न करून जाता म्हणती हा मातला न करिता झाला नपुंसक. निपुत्रिकी म्हणती पहा हा चांडाळ पातकाचे मूळ पोरवडा. लोक जैसा लोक धरिती धरवेना अभक्त जिरेना संतसंग. तुका म्हणे आता ऐकावे वचन त्याजुनिय जन भक्ती करा. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज लोक कोणालाच चांगलं म्हणत नाही याचे उदाहरण देताना अभंगात म्हणतात की पतित पावना देवराया, संतपदाचा लौकिक सदा सर्व काळ सांभाळणे शक्य होत नाही. एखादा मनुष्य प्रपंच करताना दिसला की हा स्वार्थी दोषी आहे म्हणतात आणि प्रपंच टाकून परमार्थ करायला जावे तर हा आळशी आहे असे म्हणतात. धर्माप्रमाणे आचरण केले तर दंभिक म्हणतात आणि नाही केले तर पाखंडी म्हणून निंदा करतात. संतांच्या सहवासात राहून शास्त्राभ्यास केला तर चेष्टा करतात, नाही केला तर अभागी आहे, याला संत सहवास शास्त्राभ्यास घडणार नाही असे म्हणतात. दारिद्र्य माणसाला कमनशिबी म्हणतात तर श्रीमंत माणसाला अहंकार फार आहे असे म्हणतात. बोलला तर बडबड करणारा आणि नाही बोलला तर गर्विष्ठ म्हणतात. नातेवाईकांना भेटण्यास नाही गेला तर निष्ठुर म्हणतात आणि गेला तर नेहमी घरी येऊन आम्हाला बुडवितो असं म्हणतात. लग्न करतो त्याला मस्ती आलीये म्हणतात आणि लग्न न करणाराला नपुंसक म्हणतात. निपुत्रिकाला पापी म्हणतात आणि मुले बाळ झाली तर पापाचे कारण म्हणून हा पोरवाडा वाढवला म्हणतात. लोक हे असे दोन्ही बाजूने बोलतात. जसे ओकारी थांबवता येत नाही तसे लोकांचे बोलही थांबवता येत नाहीत. तुकाराम महाराज म्हणतात की लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून भक्तीच्या मार्गाकडे वाटचाल चालू ठेवावी. रामकृष्ण हरी.